आत्ताच माझ्याकडे एक अशी केस आली की त्या पुरुषाचं अफेअर झालं म्हणून त्या मुलीने पण सोशल मीडियावर कोणीतरी गाठला आणि आणखीन नको त्या गोष्टी केल्या ज्या त्याने पण केल्या नव्हत्या.
बापरे. आई ग.
सो इथे
तू केलंस ना म्हणजे मी पण हे करणार, तो हे हो.
हा, मग माझं का नाही चालणार असं, मग ती त्याच्यात कॉम्पिटिशन करायची खरी गरजच नाहीये, पण ती कॉम्पिटिशन व्हायला लागते.
बरोबर, खरंय खरं. हो.
सो ते आणखीन डिफिकल्ट होत जात.
नमस्कार, मी तुमची होस्ट Priyanka. Piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजकाल सर्रास आपल्याला एक्स्ट्रा marital affair बद्दल ऐकायला मिळतं आणि त्यामुळेच डिवोर्सच्या केसेसही खूप वाढल्या आहेत. यामध्ये कधी ऑफिसमधील, कधी फ्रेंड सर्कल मधील कोणीतरी आपल्याला आवडायला लागतं, आपण त्याच्यात गुंतत जातो आणि अचानक आपल्याला काही दिवसांनी कळतं की ती व्यक्ती मॅरिड आहे. पण ते नातं असंच चालू ठेवल्यास आणि या नात्याचं पुढे काही होणार नाही हे माहिती असून सुद्धा हे नातं असंच पुढे नेल्यास पश्चातापाची वेळ नक्कीच येते. तर म्हणूनच आजच्या विषयावर बोलायला आपल्या आजच्या पॉडकास्टमध्ये एक गेस्ट आल्यात, त्या म्हणजे ऍडव्होकेट sharmila puranik.
नमस्कार.
नमस्कार, welcome.
नमस्कार.
तर शर्मिला मॅम गेले 8 वर्ष रिलेशनशिप, टीनेज किंवा मॅरेज या विषयावर काउन्सिलिंग करतात आणि त्या LLB असून पुणे फॅमिली कोर्टामध्ये त्या प्रॅक्टिसही करत होत्या. कलिंगा टीव्हीच्या एका सर्वेनुसार भारतामध्ये जवळजवळ 60% पुरुष एक्स्ट्रा मॅरेज अफेअर करतात. तर त्याबद्दल काय सांगाल? हे प्रमाण काय एवढं वाढलेलं आहे?
प्रियांका, आधी तुम्हाला इथे बोलावलंस म्हणून मी तुझी खूप आभारी आहे.
Thank you.
आणि पहिली गोष्ट म्हणजे पहिलाच प्रश्न तुझा असा आलाय आणि तो तुम्हाला सर्वे सांगतेस की 60% पुरुष अफेअर्स मध्ये आहे, पण म्हणजे ह्याचाच क्लिअर अर्थ 60% बायकाही आहेत, कारण ते अफेअर बायकांबरोबरच होतंय.
हा. हम्म. हम्म. बरोबर. अगदी.
सो तर आता तुझा जो प्रश्न आहे की का वाढतंय, तर ह्याला माझ्या मते बरीच कारणं कारणीभूत आहेत.
हम्म. बर.
एक म्हणजे सतत नाविन्याचा ध्यास आहे की मला आनंद मिळवण्यासाठी काहीतरी नवीन शोधायचंय.
हम्म. ओके.
प्लस आजकालचं सगळ्या गोष्टींचं मिळणारं एक्सपोजर जास्ती आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आजकाल सोशल मीडियाने अजून भर टाकलेली आहे की सोशल मीडियावर समजा आता ही रील्स येत आहेत, ती बघायचं आजकाल खूप व्यसनही वाढलेलं आहे.
हो हो. हम्म. हो. बरोबर.
मग त्या रील्स किंवा फोटोंमधून किंवा फेसबुकवर आलेले फोटो, मग मैत्रीण दिसतेय की कुठेतरी ट्रिपला जाते, मस्त एन्जॉय करते, अरे मग मला का नाही जमते, माझ्या नवऱ्याला का नाही जमते, म्हणजे आमच्या नात्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग आपण ते दुसरं काहीतरी करून बघूया का, हा पण एक विचार होतो.
हम्म. बर. ओके. हा.
नुसती मैत्री होते.
त्याच्यावर मग जास्ती भेटणं सुरू होतं मे बी, आणि कदाचित सुरुवात मे बी अफेअरसाठी नसते, पण मला काहीतरी आहे त्यापेक्षा वेगळं हवंय किंवा वेगळं मिळवायचंय, ऍडव्हेंचरस काहीतरी करवायचंय, किंवा मग मी शोधून बघते की मी कशी आनंदी होईल.
म्हणजे थोडक्यात ऍडव्हेंचरस काहीतरी करायचंय.
म्हणजे आनंद स्वतःचाच आहे, पण तो मला घरात नाही शोधायचा आहे, कुठेतरी दुसरीकडे शोधायचा आहे.
बरोबर. हो. हा. ओके.
हे जे होतं त्याच्यामुळे मे बी मुलगा काय किंवा मुलगी काय या अफेअर्स मध्ये अडकू शकतात.
हा. ओके.
त्याच्याबरोबर ऍडिशनल मी सांगू शकते की इमोशनल काय म्हणायचं बॉन्डिंग नसणं किंवा आजकाल फायनान्शियल इन्सिक्युरिटी असणं.
हो हो.
म्हणजे मी असा एखादा पुरुष बघेन किंवा अशी एखादी मुलगी पण बघेन की जी मस्त सॅलरी कमवतेय आणि आम्ही बाहेर छान एन्जॉय करू शकू, घरचं घरी वेगळं राहू दे, अशा प्रकारे पण होऊ शकतं.
बरोबर. मजा करायची. बरोबर. येस. हो.
मग ती तिथे सिक्युरिटी असते ना की हा आपण छान फिरायला जाऊ शकणार आहोत, मग अशी पण ती शोधली जाते. आणि यामुळे माझ्या मते ही आजकाल extra marital affairs वाढली आहेत असं मला वाटतं.
वाढ.
म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या केसेस मधनं तरी मला असंच वाटतं.
भयानक आहे नाही सगळं?
हो, खरंच.
बापरे. <laughs>
म्हणजे आपल्याला कधी कधी धक्का बसतो की एवढ्याशा कारणावरून पण होतच.
हो. होतात अशा. बरं. तर रिलेशनशिप मध्ये होणारे चिटिंग कसं ओळखावं?
चिटिंग कसं ओळखावं? आधी कुठलंही रिलेशनशिप म्हणजे मुख्य गोष्ट आहे की शेअर आणि ट्रस्ट, या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बरोबर.
मग ह्या जेव्हा दोन गोष्टी चांगल्या चालू असतात तेव्हा त्याच्यात फारसं चिटिंग होण्याची शक्यता कमी असते, बरोबर आहे.
ओके.
पण जेव्हा माझा तो ट्रस्ट जातोय असं मला वाटतं तेव्हा तिथे मे बी शंका येऊ शकते, बरोबर.
हो, बरं.
पण अगदी एक्झॅक्टली मी चिटिंग कसं ओळखू, तर ह्याला असे नियम म्हणशील तर नियम नाहीयेत.
काही नाही.
पण जेव्हा आपण एखाद्या माणसाबरोबर काही कालावधी राहतोय तर आपल्याला साधारण त्याचा राहण्याचा पॅटर्न, त्याच्या सवयी, त्याच्या इमोशनल डिस्टर्बन्सेस किंवा त्याच्या आवडीनिवडी हे सगळं साधारण माहीत झालेलं असतं.
बरं. हो हो.
आणि मग तेव्हा त्याच्यात जेव्हा असा छोटा छोटा काही फरक जाणवेल ना की एखाद्या नेहमीच्याच गोष्टीवरून पण तो पटकन चिडतोय किंवा फोन घ्यायला गेला बायकोचा आणि बायको आली आता माझा फोन नको बघू, अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून आपण मे बी त्या गोष्टीकडे जाऊ शकतो की काहीतरी लपवलंय.
हो. छोट्या छोट्या कारणावरून. हा. छोट्या गोष्टी असतात. हो.
आणि नवरा बायकोच्या नात्यातली आणखीन महत्वाची गोष्ट जर सांगायची झाली की जिकडे आपल्याला चिटिंग ओळखायचंय तर बेसिकली सेक्शुअल रिलेशन अवॉइड करणं किंवा ते पोस्टपोन करणं किंवा ते न करण्यासाठी काहीतरी कारण देणं किंवा कारण शोधणं किंवा त्याची जबाबदारी दुसऱ्यावरच टाकणं की अरे तू असं करत नाहीस म्हणून मला तुझ्याविषयी अफेक्शन वाटत नाही.
ओ. शोध. हो. बर.
असं सांगून ती कारणच शोधलं जातं की मला सेक्स नाही करायचा आहे, मला तुझ्या बरोबर मजा नाही वाटत आहे, जे काय असतं ते.
इंटरेस्ट नाही वाटत आहे तुझ्या.
ही अशी छोटे छोटे आपण जाणवलेले फरक जरी लक्षात घेतले ना, तरी तिथे आपल्याला कळेल की इथे काहीतरी चिटिंगचं होऊ शकतंय, चान्सेस आहेत.
गडबड आहे.
म्हणजे आपण 100% नाही म्हणू शकत, त्याच्यासाठी मग डिटेक्टिव्हच आपल्याला <laughs> लावायला लागेल.
<laughs>
पण जर त्यातल्या त्यात म्हणायचं झालं तर छोटे छोटे महत्वाचे उदाहरण आहेत.
पण महत्वाचे म्हणजे,
किंवा पटकन राग येणं, जी नेहमीचीच गोष्ट आहे, पण आज मला त्याला एकदम का राग आला, म्हणजे काहीतरी बिनसलंय का, मग ते बिनसलंय ते कशामुळे बिनसलंय, असे आपण ऍटलिस्ट विचार करत जाऊ शकतो.
हो, बरोबर. आपला विषयच तोच आहे, इन्फिडिलिटी. सो त्याचा परिणाम त्यांच्या रिस्पेक्टिव्ह पार्टनर्सवर कसा होतो आणि त्यांना जर मुलं असतील तर त्यांच्यावरही कसा होतो?
बरोबर, खूपच. म्हणजे आता माझ्याकडे येणाऱ्या काही केसेसमध्ये तर मला खूपच बघायला मिळतं की त्याचे परिणाम खूप जास्त होतात. म्हणजे आता मध्येच माझ्याकडे एक केस आली होती आणि त्यांचं तिला तो मुलगा सतत म्हणत होता की तू बारीक झालीस तर आपलं नातं चांगलं होईल. म्हणजे आणि तिचं त्याच वेळेला हे होतं की अरे मला जशी आहे मी तशी स्वीकार, तर आपलं नातं चांगलं होईल. मग नंतर ते लक्षात आलं की त्याचं कोणाबरोबर तरी अफेअर होतं. पण इथे त्या पार्टनरवर, म्हणजे मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, जी फसवली जाते ना, तिला आधी बरेच वेळेला स्वतःविषयी खूप डाऊट्स यायला लागतात की माझ्यात नक्की असं काय नव्हतं म्हणून या व्यक्तीला दुसऱ्याकडे जायला लागलं, मी काय केलं तर ही व्यक्ती आपलीच राहिली असती, आता मी काय करू शकते तर ही व्यक्ती आपलीच राहील. असे वेगवेगळे डाऊट्स तिला स्वतःविषयीच यायला लागतात.
किंवा मी कॅपेबल आहे का नाही सगळ्या गोष्टीसाठी.
हा, म्हणजे ते स्वतःविषयीचेच डाऊट्स यायला लागतात की अरे मी जाडी आहे म्हणून तो कोणाकडे तरी गेला का, किंवा अरे मी घरातच बसते आणि नीट राहत नाही म्हणून तो दुसरीकडे गेला का, किंवा उलट पण. म्हणजे मी बाई किंवा पुरुष असं नाही म्हणत आहे, कोणाच्याही बद्दल. तर हे असे डाऊट स्वतःविषयी फार निर्माण होतात आणि त्याचे परिणाम मग कॉन्फिडन्स जाणं किंवा आता मला काही करायची इच्छाच नसणं, अगदी म्हणजे खूप त्याच्यावरची सिव्हिअर लेवल गाठणं, म्हणजे मला आता काही करायचंच नाही, नाहीतरी मी काही केलं तरी तू तुझं काहीतरी आहेच ना अफेअर, जा तू तिकडेच किंवा जा तू, तुला पाहिजे ते कर, मी आहे तशीच आहे. असे जे हे होतात ते म्हणजे कॉन्फिडन्स जाणं हा सगळ्यात. आणि त्याच्या पुढचं कधी कधी टोक असं असतं की बदल्याची भावना पण निर्माण होते. म्हणजे मला फसवून तू काहीतरी केलंयस तर मग आता मी पण दाखवतेच, आणि त्याच्यामध्ये अजून काहीतरी वाईट कृत्य पण केली जाऊ शकतात. म्हणजे जी बदल्याची भावना होते ना ती खूप जास्त. आत्ताच माझ्याकडे एक अशी केस आली की त्या पुरुषाचं अफेअर झालं म्हणून त्या मुलीने पण सोशल मीडियावर कोणीतरी गाठला आणि आणखीन नको त्या गोष्टी केल्या ज्या त्याने पण केल्या नव्हत्या.
बापरे. आई ग.
सो इथे
तू केलंस ना म्हणजे मी पण
हा, मग माझं का नाही चालणार?
असं मग ती त्याच्यात कॉम्पिटिशन करायची खरी गरजच नाहीये, पण ती कॉम्पिटिशन व्हायला लागते.
बरोबर. खरंय, खरंय. हो.
सो ते आणखीन डिफिकल्ट होत जातं.
बापरे.
आणि तू जो पुढचा प्रश्न विचारलास, इथे आता मी म्हणेन की मोठी माणसं असतात, ती मॅच्युअर्ड असतात, त्यांना माहित असतं नवऱ्याने किंवा बायकोने काय केलंय आणि त्याचे जे काय परिणाम असतात ते त्यांना कळलेले असतात.
हो. बरं.
पण इथे सगळ्यात धोकादायक असतं मुलांसाठीच. त्याच्या संदर्भात पण माझ्याकडे 2 केसेस आल्या होत्या.
बर.
एका मुलाने साधारण 10वीत असताना आपल्या आईला शेजारच्या माणसाबरोबर नको त्या सिच्युएशन मध्ये पाहिलं आणि त्याने नंतरची 4 वर्ष जवळजवळ त्याने ना वडिलांना त्याच्याविषयी सांगितलं ना तो आईशी त्याच्याविषयी बोलला.
बापरे. बर.
कारण आईला मी हे कसं सांगू हाच एक प्रश्न पडत होता.
हो हो हो.
तो शेजारचा माणूस रोज दिसायचा, त्याचा त्याला खूप त्रास व्हायचा की मी कसं याला फेस करू, रोज माझ्यासमोर आला की.
अरे बाप, राग येतो.
त्याच्यामुळे तो ती 4 वर्ष मग मला तो भेटला नंतर, मग त्याच्यावरचे आम्ही उपाय पण केले आणि आता now he is very good. तसंच एक मुलगी पण माझ्याकडे आली होती आणि आजकाल आता कसं झालंय की हा मोबाईल फोन ही मुलं जास्त चांगल्या प्रकारे वापरतात.
बर. हो हो. बरं.
तर त्या वडिलांना काहीतरी ऑफिससाठी मेल पाठवायची होती किंवा काहीतरी होतं म्हणून त्या वडिलांनी तो फोन मुलीच्या हातात दिला आणि मुलीच्या हातात फोन दिला मेल पाठवायला म्हणून, पण तिने चुकीचे मेसेजेस वडिलांचे बघितले.
बर. हो
पण वडील म्हणून तिला वडील आवडत होते, आई म्हणून आईही आवडत होती, पण आई वडिलांची भांडणं का होत आहेत ह्याचं कारण तिला कळलं होतं आणि त्यामुळे ती प्रचंड लोनली झाली.
हो. तिला कळलं. हो. बापरे.
तिला अशी रोजची भीती होती की माझं घर आता तुटणार आहे, म्हणून तिचा कोणावरचा विश्वासही गेला, आईवरचाही गेला, वडिलांवरचाही गेला, मित्रमैत्रिणींवरचा गेला.
नाही ग. हम्म, हम्म. साहजिकच.
ती कोणाच्यात मिसळायचीच बंद झाली.
बापरे.
आणि त्यासाठी ती ऍक्च्युली माझ्याकडे आली, म्हणजे तिच्या आईनेच माझ्याकडे पाठवलं की हो ही छान इतकी मुलगी आहे आणि कोणाच्यात जातच नाही, तरुण आहे, मैत्रिणींच्यात मिसळत नाही.
बोलतच नाही. हम्म.
म्हणजे हे जे मुलांवर परिणाम होतात आणि आपल्याला माहित नाही की त्यांना मदत कधी मिळणार आहे, तोपर्यंत त्यांच्यावर अजून काय काय परिणाम होत राहतील हे आपण
हो. बरोबर. हो, खरंच आहे. आणि इतकं ते मनात साठवत राहतात आणि त्याचा.
खूप, आणि त्याचे त्यांच्या पुढच्या आयुष्यावर तर खूपच परिणाम होत असतात ना.
हो, खरंय खरंय खरंय.
So it is very dangerous for them जेव्हा मुलं त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा.
इन्व्हॉल्व. खरंय. सो त्याच्यामुळे वेळीच counsellor ची मदत घेणं कधी पण चांगलं आहे या बाबतीत.
घेणं. हो, Correct correct.
जर एखादा पार्टनर extra marital affair मध्ये असेल तर त्याच्या पार्टनरनी त्याला लाईफमध्ये म्हणजे हे सगळं माहिती असून सुद्धा सेकंड चान्स दिला पाहिजे का नाही?
इथे खरं सांगायचं ना तर आपण कोण ते ठरवणारे नसतो, कारण त्या सेकंड चान्स द्यायचा की नाही, दिला तर त्याचे काय काय परिणाम होणार आहेत आणि त्याची जबाबदारी आपण किती घेऊ शकणार आहोत ते त्या व्यक्तीवर अवलंबून असतं.
हम्म. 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 ओके.
कारण तो हर्ट ऍक्च्युली त्याने अनुभवलेला असतो.
बरोबर.
म्हणजे आपण जरी कितीही काउन्सिलिंगला जरी माझ्याकडे कोणी आलं आणि मी म्हटलं की तुला काय वाटतंय ना ते मी समजू शकते, पण ते तेवढं मी नाही समजू शकत, कारण तिचा हर्ट त्यावेळेचा काय झालाय हा तिलाच माहित असतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे तो सेकंड चान्स द्यायचा की नाही ते ते हर्ट झालेल्या व्यक्तीनेच त्यावेळच्या सिच्युएशनवर, म्हणजे कसे फसवलो गेलो, किती फसवले गेलोय, का फसवले गेलोय, याची जर प्रॉपर रिझनिंग तिच्याकडे असतील तर मग चान्स दिला तर मी काय परिणामांना तोंड देणार आहे आणि चान्स नाही दिला तर काय परिणामांना तोंड देणार आहे, याचा जर ती तौलनिक विचार करू शकली तर ती व्यक्ती तो डिसिजन सहज घेऊ शकते की मी सेकंड चान्स द्यावा की नाही द्यावा.
ठरवलं. ओके. ओके. विचार केला. ओके. ओके. अशा तुमच्याकडे केसेस आल्यात?
हो, माझ्याकडे एक अशी केस आली होती. एक तरुण मुलगीच होती ज्यांचं अफेअर ऍक्च्युली लग्नाआधी 5-6 वर्ष होतं. मग त्यांनी लग्न केलं आणि नंतर त्या मुलाचं अफेअर झालं आणि ते त्याने तिच्याशी कबूलही केलं.
ओके. हम्म हम्म.
ती त्या ज्या मुलीशी अफेअर झालं होतं तिला जाऊन भेटली पण.
बर.
मग ती माझ्याकडे आली आणि मग म्हणाली की मी अजूनही कन्फ्युज आहे की मी ह्याला सेकंड चान्स देऊ की नको देऊ.
हम्म. हम्म हम्म.
मग आमचे जवळजवळ 2-3 सेशन झाली आणि तिने असं ठरवलं की मी ज्या व्यक्तीला इतके दिवस ओळखते आहे तर मे बी काहीतरी आता तात्कालिक घटना घडली त्याच्यामुळे तो त्या व्यक्तीकडे आकर्षित झाला, पण तरी मी सेकंड चान्स देणार आहे.
ओके. हो.
आणि ते परत एकत्र राहायला लागले आणि अजून तरी ते येस, ते चांगले राहत आहेत.
ऑल गुड, सगळं व्यवस्थित. ओके.
सो हे एक
घेतलेले डिसिजन्स हे त्या माणसावर.
हा, पण ते तिने खूप विचारपूर्वक घेतलं. म्हणजे आज मी त्याचं अफेअर कळलं, चिडले आणि निघून गेले असं नाही केलं.
बरोबर बरोबर.
She was completely thinking about the whole procedure, म्हणजे की काय करू, काय केलं तर काय होईल.
Wisely decision.
Yes.
तर लग्नाच्या आधी जर कोणाचा अफेअर असेल तर त्यांनी, आणि लग्न दुसऱ्याच बरोबर झालं तर त्यांनी आधीचं अफेअर आपल्या होणाऱ्या पार्टनरला सांगायला पाहिजे का नाही? ते गरजेचं आहे का?
गरजेचं तसं म्हटलं तर आहे, कारण नंतर ते जर काही कळलं तर ते कुठल्या वेळेला कळणार आहे परत, ते कशा सिच्युएशनला, म्हणजे कुठल्या स्टेजवर कळणार आहे लाईफच्या, त्याच्यावर पण डिपेंड असतं.
ओके. बरोबर.
पण त्याच्या आधी पण हे पण बघायची गरज आहे की माझं अफेअर कळलं तर समोरचा माणूस ते कसं घेऊ शकणार आहे, किंवा मी पण आधीच्या अफेअरमध्ये कुठल्या नात्यात पोचलेली होते, त्या ब्रेकअप मधनं मी कितपत बाहेर आली आहे का अजूनही मी त्याच्यात अडकून आहे, त्याचे माझ्यावर काय परिणाम झालेत.
हम्म. हो. हम्म. ओके. हम्म. ते पाहणं. हम्म.
आणि मे बी असं आता जेव्हा मुलं भेटायला जातात तेव्हा एखादा मुलगा म्हणतो पण किंवा एखादी मुलगी पण म्हणते की तुझं आधीचं काय असेल त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, तर मला नाही ऐकायचंय.
हम्म. बरं. हम्म.
तेव्हा असं जेव्हा स्पष्टपणे कोणी सांगत असतो तेव्हा मे बी नाही सांगितलं तरी चालेल.
हम्म.
पण जेव्हा तुमच्या 3-4 भेटी होतात आणि आता काहीतरी चांगला डिसिजन तुम्ही घेणार आहात तर त्यावेळेला असं मला वाटतं की निदान कल्पना तरी द्यावी की मला तुला काहीतरी सांगायची इच्छा आहे,
हम्म. ओके. हम्म. हम्म.
थोड्याफार प्रमाणामध्ये, तुझी ऐकून घ्यायची आहे का?
बरोबर.
म्हणजे ते नंतर मे बी जे होणारे प्रॉब्लेम असतात की अरे तू हे आधी सांगितलं असतंस तर मी वेगळा विचार केला असता, तर आपल्याकडनं ऍटलिस्ट आपण ते ओपन ठेवू शकतो की मला तुला सांगायची इच्छा आहे, तुझी ऐकायची आहे का?
बरोबर. क्लिअर केलेलं बरं. हो. बरोबर.
तर येस, मी सांगायला तयार आहे.
ओके.
आणि मग ते किती होतं, किती स्टेज पर्यंत मी पोहोचले होते किंवा किती त्रास झाला मला त्याच्यातनं बाहेर यायला, हे सांगायचं की नाही ते शेवटी त्या दोघांच्या अंडरस्टँडिंगवर अवलंबून आहे.
पोचले होते. हा. बरोबर. नक्कीच.
म्हणजे तो प्रश्न त्यांच्यावरच अवलंबून आहे.
शेवटी त्यांच्यावरच. ओके.
हो, म्हणजे काही ठिकाणी आपण नाही सांगू शकत की कसं सांगायचं, पण सांगावं थोडंफार तरी असं मला खरंच वाटतं.
हो हो. बरोबर. क्लिअर असलेलं बरं असतं रिलेशनशिपला सुरुवात करण्यास.
हो हो, नक्कीच.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना टेकअवे मेसेज काय द्याल?
खरं अफेअर्स आणि <laughs> याच्यामध्ये टेकअवे असं काही सांगता नाही येणार, पण तरी देखील मी जरूर असं सांगेन की तुम्ही तुमचं काहीतरी शोधताय, तुमचा काहीतरी आनंद मिळवताय, पण जर तुमच्या नात्यामध्ये ऑलरेडी एक मूल जन्माला आलेलं असेल तर तुमच्या सगळ्या होणाऱ्या गोष्टींचे परिणाम आपल्या मुलाला काय काय भोगायला लागणार आहेत याचा जरा एकदा विचार करा आणि मग पुढचं पाऊल उचला, असं मी खरंच सांगेन.
नक्कीच. वा, फार उपयुक्त अशी माहिती मॅडमनी दिली आजच्या एपिसोडमध्ये आणि खरंच काउन्सिलिंग किती गरजेचं आहे हे आज आपल्याला कळतंय या एपिसोडवरून.
हो,
सो तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मॅडम या आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि <laughs>
येस, मी पण तुला खूप धन्यवाद देते, कारण हा आत्ताचा खूप महत्वाचा विषय झालाय.
महत्वाचा टॉपिक. येस येस.
तू खूप चांगला विषय घेतलास.
हो, thank you.
Yes, त्यामुळे धन्यवाद.
<laughs> Thank you. तर piyu the storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.